सुटला 47 सुटला या मैदानाचा आणि 47 मध्ये लढत चालवली. गाड्यावरती लक्ष द्या, कोण होतोय 47व्या गटामध्ये गट पास. सुंदर अशा गाड्या, सुंदर अशा गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. अतिशय सुंदर झाला एक जण बाद. कोण झाला सेमीला पात्र?
गाड्या सोडून येणारे बाहेरून या, गाड्या सोडून येणारे बाहेरून या.
राहिले दोन गट, 48 आणि 49 खाली राहिला आणि एक ते बाकीचे बैलगाडी मालक गट पासचे नाव वाचून चिठ्ठ्या डब्यात टाकल्या जातात. गट क्रमांक 47चा निकाल, निकाल आणि निकाल. 47चा निकाल आहे. तास क्रमांक 4 मधून बैलगाडी काळेश्वरी प्रसन्न कांदळे हरिश्चंद्र या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली कांजळे हरिश्चंद्रकारांची आणि गाडी सेमीला पात्र. 48 सुटण्यासाठी सज्ज. 48 मध्ये कोण होतोय सेमीला पात्र? 1ला पिरसाहेब ग्रुप बाळासाहेब खिलार यांचा पिष्ट, 2ला श्रीनाथ प्रसन्न पैलवान ग्रुप भोपगाव, 3ला कसबा गणपती प्रसन्न हिरा मल्हार फॅन्स क्लब पुणे, 4ला पिंटू दादा दोरगे यवत, 5ला अनिरुद्ध दांगट मित्र परिवार लंपी पतंग फॅन्स क्लब मुळशी, 6ला खंडोबा प्रसन्न साईवीरा मेमाने आदत किंग पक्षा वजीर फॅन्स क्लब भोसलेवाडी आणि 7ला मानसी योगेश भंडारे गोळसरी करमाळा बलमा फॅन्स.